नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि आज तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवायला नेचरमध्ये आलेलो आहे. माझ्या घरामध्येच एक म्हणजे नेचर आहे, त्या नेचरमध्ये आज व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवता बनवता व्हिटॅमिन डी थ्री घेतो आहे, त्याच्यामुळे माझी पण टेस्टोस्टेरॉन लेवल बूस्ट होऊ शकते. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा जो आपला विषय आहे की सगळ्यात जास्त जर घटक आपल्या सेक्शुअल लाईफमध्ये जर इम्पॉर्टंट असेल तो हार्मोन टेस्टोस्टेरॉनपेक्षा किंवा इतर गोष्टी, इतर व्हिटॅमिनपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्या शरीरामध्ये चांगलं सेक्शुअल लाईफ किंवा चांगलं स्टॅमिना किंवा चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी जर असेल तर ते आहे एल आर्जिनिन. खरोखर या एल आर्जिनिन ज्यांनी शोधून काढलं, कारण की आपल्या शरीरामध्ये एल आर्जिनिन घेतल्यानंतर ते नायट्रिक ऑक्साईडमध्ये त्याचं म्हणजे रूपांतर होतं. या शास्त्रज्ञांनी जे काही घटना शोधून काढली त्याला नोबेल प्राइज मिळालेला आहे. नोबेल प्राइज कसं कोणालाही मिळत नाही, तर त्याला नोबेल प्राइज मिळालेला आहे, जो आमचा उच्चतम अवॉर्ड आहे. तर त्या नोबेल प्राइजमुळे एल आर्जिनिन किती चांगला घटक आहे हे तुम्ही समजू शकता. तर म्हणून मी जास्तीत जास्त आजच्या घडीला मी माझ्या रुग्णांना एल आर्जिनिन देण्याचा प्रयत्न करतो, कारण की इतर कोणतेही म्हणजे असो किंवा इतर कोणतेही viagra जे गोळ्या घेता तुम्ही, तर त्यांचं मेन कार्य काय असतं, viagra आपण जेव्हा कंझ्युम करतो आपल्या स्टमकमध्ये जातं आणि ते काय करतं, नायट्रिक ऑक्साईड आपल्या फक्त आणि फक्त इंद्रियांच्या रक्तवाहिन्यामध्ये सोडतं. आणि आपण जेव्हा एल आर्जिनिन घेतो हे आपल्या पूर्ण शरीरातील आपल्या रक्तवाहिन्यामध्ये एल आर्जिनिनचं पर्सेंटेज वाढवतं. हा त्यांच्यामध्ये फरक आहे. तर एल आर्जिनिन जर तुम्ही घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट होणार नाही. जर viagra घेतलं जे की फक्त फक्त आणि फक्त इंद्रियाकडे फक्त एल आर आपलं नायट्रिक ऑक्साईड वाढवतं, त्याच्यामुळं ते आपलं मसल डायलेट होतात किंवा आपलं ब्लड फ्लो तिकडचा वाढतो आणि तिकडे ब्लड फ्लो वाढल्यामुळं आपल्याला इरेक्शन मिळतं. पण त्याचे जर कालांतराने जर बघितलं तर त्याचे दुष्परिणाम खूप जास्त दिसून येतात. जसं तुम्हाला हेडेक होऊ शकतो, ऍसिडिटी होऊ शकते किंवा बॉडी एक होऊ शकतो, दिवसभर चक्कर येऊ शकतात किंवा हार्ट अटॅक किंवा स्ट्रोक पण येऊ शकतो. इतके भयानक या गोळ्यांचे साईड इफेक्ट आहेत. आणि जे तुम्ही जे डायरेक्ट मित्रांच्या सल्ल्यानुसार किंवा मेडिकलहून जे शंभर पॉवरची औषधी घेत आहे ते तर खूपच भयानक आहे. तर मित्रांनो, असं काही न करता नायट्रिक ऑक्साईडची फॅक्टरी देवानी आपल्याला स्वतःच्या आपल्या नाकामध्ये दिलेली आहे. मी मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं, जर तुमच्या नॅचरली तुमच्या बॉडीमध्ये जर नायट्रिक ऑक्साईड तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्हाला काहीच नाही करायचं आहे, नेचरमध्ये यायचं आहे आणि डीप ब्रिदिंग करून एक पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला प्राणायाम करायचा आहे. त्या प्राणायाम केल्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही ऑक्सिजन घेता, नाकातून ते नायट्रिक ऑक्साईड बनून ते आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जातं आणि आपल्या रक्तवाहिन्यातलं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगलं बनवून ठेवतं. जर नॅचरल तुम्हाला नायट्रिक ऑक्साईड पाहिजे असेल तर रोज तुम्हाला सकाळी नेचरमध्ये जाऊन पंधरा मिनिटं तुम्हाला प्राणायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जर तरी तुम्हाला जर नायट्रिक ऑक्साईडची डेफिशियन्सी जर वाटत असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये आता मी प्युअर फॉर्ममध्ये हे एल आर्जिनिन बनवून घेतलेलं आहे. हे एल आर्जिनिनचं रोज एक सॅचे तुम्हाला सहा महिने कमीत कमी घ्यावं लागेल, पण याच्यामुळं जे तुम्हाला viagraचे इफेक्ट ताबडतोब भेटतात तसंच हे तुम्हाला परमनंट भेटतात.
तर तुम्हाला इन्स्टंट करायचं आहे तुमचा आजार दुरुस्त का परमनंट करायचं आहे तुम्ही ठरवायचं आहे. पण एल आर्जिनिन तुम्ही रोजचं एक पॅकेट घेतलं तर मला वाटतं तुमचे Erectile dysfunction, Premature ejaculation जे काही प्रॉब्लेम असतील किंवा laingik samsya असतील त्या परमनंट सॉल्व्ह होण्यात हे एल आर्जिनिन तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि इतकं एक लक्षात ठेवा, जे लोक रात्री झोपतात आणि तोंड उघडं करून झोपतात त्यांच्यामध्ये एल आर्जिनिनचं प्रमाण कमी होतं. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला म्हणजे त्याला आम्ही स्लीप ॲपनिया म्हणतो, स्लीप ॲपनियाचा आजार असेल त्या लोकांनी तर कंपल्सरी सकाळी सकाळी पंधरा मिनिटं नाही अर्धा तास त्यांनी प्राणायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की बऱ्याच लोकांना रात्री घोरायची सवय असते आणि तोंडाने श्वास घ्यायचं सवय असते, ते म्हणजे आजारच असतो स्लीप ॲपनिया म्हणून. असा काही आजार असेल तर तुम्हाला नक्कीच आजपासूनच तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला प्राणायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. Thank you मित्र.